आता पुढच्याच महिन्यात येणार आहे. हाच आठवडा बाकी आहे. जिओ आणि एअरटेलनं लेटर दिलंय. मस्क लय डेंजर माणूस आहे. मागच्या काही महिन्यांपासून सातत्यानं सुरू असलेल्या या चर्चा या चर्चा आता फायनल स्टेजला आल्यात. याचं कारण म्हणजे मस्क भारतात स्टारलिंक घेऊन येणार हे फिक्स झालंय. मुळात फाईव्ह जी इंटरनेट आल्यापासून इंटरनेटचा स्पीड, कनेक्टिव्हिटी हा मुद्दा टेन्शन देणारा ठरलाच नाही. आधी एकशे वीस एम बी महिन्याला पुरायचं, आता एकशे वीस जी बी सुद्धा कमी पडतंय. पण सहज इंटरनेट वापरायचा, रील स्क्रोल करायचा ॲटिट्यूड शहरात चालून जायचा. पण गावाला गेलो की जुने चॅट्स वाचावे लागायचे, नाहीतर मग कँडी क्रश खेळावं लागायचं. पण या सगळ्या ट्विस्ट कुणामुळे येणार तर इलॉन मस्कमुळे. कारण स्टारलिंकमुळे भारतात सॅटेलाइट इंटरनेट येणार, जे भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार. आता आजवर दुर्गम भागात इंटरनेट का पोहोचलं नाही तर इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव. इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं म्हणलं तरी त्यात आर्थिक आणि नैसर्गिक अडचणी येतात. टॉवर किंवा फायबर केबल टाकल्या तरी दरड कोसळणं, जंगलं यामुळे हे सगळं कितपत टिकणार हा प्रश्न उपस्थित व्हायचा. पण सॅटेलाइट इंटरनेटमुळे हा प्रश्नच उपस्थित होणार नाहीये. पण दुसरा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे सॅटेलाइट इंटरनेट वापरायचं कसं, त्याला खर्च किती येणार आणि ते कुठे कुठे वापरता येणार, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सॅटेलाइट इंटरनेट म्हणजे सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्या मोबाईलपर्यंत इंटरनेट पोहोचणार. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सॅटेलाइट. स्टारलिंकने पृथ्वीपासून जवळपास साडेपाचशे किलोमीटरवर फिरणाऱ्या सॅटेलाइटचं एक जाळं निर्माण केलंय. ते सॅटेलाइट कायम पृथ्वीच्या भोवती फिरतात. प्रत्येक सॅटेलाइटची एक ठराविक रेंज आहे. सॅटेलाइटच्या रेंजमध्ये येणाऱ्या पृथ्वीवरच्या प्रत्येक ठिकाणापर्यंत इंटरनेट पुरवण्याची क्षमता यात असते. आता स्टारलिंकचे सात हजारपेक्षा जास्त सॅटेलाइट आकाशात फिरतात. स्टारलिंकचे हे सॅटेलाइट एका रेषेत जात असतानाचे अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर येत असतात. उघड्या डोळ्यांनी दिसू शकतील इतके जवळ हे स्टारलिंकचे सॅटेलाइट आहेत. पृथ्वीच्या लोअर अर्थ ऑर्बिटमध्ये असल्यामुळे स्टारलिंकचे सॅटेलाइट जास्त इंटरनेट स्पीड देऊ शकतात. आज जरी भारतात स्टारलिंकचं इंटरनेट अजून सुरू नसलं तरी कंपनीचे सॅटेलाइट मात्र भारतावरून फिरतात. त्यामुळे स्टारलिंकची सरकारकडून परवानगी मिळण्याची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली की कधीही भारतात स्टारलिंकचं इंटरनेट सुरू होऊ शकतं. आता हे झालं सॅटेलाइटचं, पण हे सॅटेलाइट इंटरनेट नेमकं काम कसं करतं हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. तर स्टारलिंकचं इंटरनेट पुरवणारे सॅटेलाइट जगभरात सारखेच असणार, पण ते मोबाईल, पीसी, लॅपटॉप किंवा इतर कोणत्याही डिव्हाइसला कनेक्ट करायचं असेल तर त्यासाठी स्टारलिंकचं एक किट विकत घ्यावं लागतं. या किटमध्ये एक राउटर, एक डिश आणि या दोन्हींना जोडणारी एक वायर या तीन वस्तू असतात. हे किटही वेगवेगळ्या प्रकारात येतात. कमी वापरासाठी लहान आकाराचं स्टारलिंक मिनी तर रेसिडेन्शियल आणि ऑफिसेस अशा ठिकाणी वापरण्यासाठी Starlink enterprises, flat high performance अशी मोठी किट्स असतात. आकार आणि क्षमतेनुसार स्टारलिंकच्या किटच्या किमतीही बदलत जातात. जे लहान किट आहेत ते आपल्याला कुठेही घेऊन जाता येईल इतकं लहान असतं. तुम्ही जर किल्ल्यावर ट्रेकसाठी जात असाल किंवा रेंज नसणाऱ्या भागात कॅम्पिंगसाठी जात असाल तर त्यावेळी हे Starlink mini satellite kit सोबत घेऊन जाऊ शकता.
तसंच फ्लाईटमधून स्टारलिंकचं किट घेऊन जाण्यासही बाहेरच्या देशांमध्ये परवानगी आहे. भारतात याबद्दलचं क्लॅरिफिकेशन अजून तरी आलेलं नाही. पण स्टारलिंकच्या या किटला काम करण्यासाठी पॉवर सप्लायची गरज असते. जेव्हा घरात किंवा ऑफिसमध्ये हे इंटरनेट वापरलं जातं तेव्हा थेट घरची इलेक्ट्रिसिटी यासाठी वापरली जाऊ शकते. मात्र जेव्हा बाहेर हे सॅटेलाइट इंटरनेट वापरायचं असेल तेव्हा पॉवर सप्लाय कुठून आणायचा हा प्रश्न निर्माण होतो. तर जेव्हा जंगल, डोंगर किंवा किल्ल्यावर स्टारलिंक मिनी वापरायचं असेल तर त्यासाठी पॉवर बँकवरही काम चालू शकतं. तसंच स्टँडर्ड किटसाठी सोलार बॅटरीचा वापरही केला जाऊ शकतो. स्टारलिंकचं इंटरनेट भारताच्या ग्रामीण भागातील इंटरनेटपासून वंचित असणाऱ्या लोकांसाठी फायद्याचं ठरेल असं बोललं जात आहे. कारण स्टारलिंकचं एक किट घेतलं तर या किटला एकाच वेळी एकापेक्षा जास्त डिव्हाइस कनेक्ट करता येऊ शकतात. ज्या भारताबाहेरच्या देशांमध्ये आता स्टारलिंकच्या इंटरनेट सेवा सुरू आहेत त्या देशांमधल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार स्टारलिंकच्या एकाच किटला शंभरपेक्षा जास्त डिव्हाइस कनेक्ट करता येऊ शकतात. स्टारलिंकचे काही बिझनेस किटही आहेत ज्याच्या माध्यमातून जास्त लोकांना हाय स्पीड इंटरनेट पोहोचवणं शक्य होऊ शकतं. तसंच स्टारलिंकचं स्टँडर्ड किट हे तीन हजार दोनशे स्क्वेअर फूट इतक्या भागात रेंज देतं. त्यामुळे दुर्गम भागात जर शिक्षणासाठी, वैद्यकीय सेवांसाठी इंटरनेटची गरज असेल तर एकाच वेळी त्या रेंजमध्ये येणाऱ्या लोकांना हे इंटरनेट वापरता येऊ शकतं. थोडक्यात सांगायचं तर याच किटच्या मदतीने सॅटेलाइट इंटरनेटचा ॲक्सेस मिळतो. पण हे सॅटेलाइट इंटरनेट कसं वापरायचं? स्टारलिंकच्या सॅटेलाइट किटमध्ये मिळणारी डिश आणि राउटर असेंबल करणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेट घेणं ही प्रोसेस काही अवघड नाही. किटमध्ये डिश बसवण्यासाठी एक स्टँड दिलेलं असतं, त्यावर ही डिश बसवायची. डिश स्टँडवर बसवण्यासाठी स्क्रू किंवा नट बोल्टची गरज नसते. डिश आणि स्टँडला दोन खाचा दिलेल्या असतात. खाचेत योग्य प्रकारे बसवलं की डिश स्टँडला फिट होते. त्यानंतर जी वायर आहे तिची दोन्ही टोकं यू एस बी केबलसारखी असतात. एक टोक डिशला कनेक्ट करायचं तर दुसरं राउटरला. ही डिश कुठे इन्स्टॉल करायची त्यानुसार देखील वेगळं स्टँड घेता येतं. भिंतीला, घराच्या छतावर जिथे ही डिश बसवायची असेल तशा प्रकारचं स्टँड मिळतं. तसंच वायरची लांबी ही किटनुसार पन्नास फूट ते एकशे साठ फुटांपर्यंत असते. एकदा राउटर आणि डिश वायरच्या माध्यमाने जोडल्या की त्यानंतर मोबाईलमध्ये स्टारलिंकचं ॲप इन्स्टॉल करावं लागतं. अँड्रॉइड, I O S अशा सगळ्या मोबाईलमध्ये हे इंटरनेट चालू शकतं. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर किटला पॉवर सप्लाय चालू केल्यानंतर ॲप स्टारलिंकचं वायफाय जनरेट करेल. त्या वायफायसोबत पेअरिंग केलं की स्टारलिंकच्या डिव्हाइसला तुमचा फोन कनेक्ट होईल. पण सॅटेलाइट इंटरनेट अजून फोनमध्ये आलेलं नसेल त्यासाठी डिश सॅटेलाइटला कनेक्ट करावी लागते. ती कशी करायची याच्या सूचना ॲपमध्ये मिळतात. चांगला स्पीड आणि रेंज मिळण्यासाठी डिशची दिशा कशी असावी त्यासाठीही ॲपकडून गायडन्स मिळतो. सगळी अलाइनमेंट व्यवस्थित झाली की सॅटेलाइट इंटरनेट सुरू होतं. आता उरतो आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे या सगळ्यासाठी खर्च नेमका किती येणार? तर भारताच्या शेजारी बांगलादेश आणि भूतान या दोन्ही देशांमध्ये starlink satellite internet सेवा सुरू आहेत.
तिथल्या किमती विचारात ठेवूनच भारतातील स्टारलिंक इंटरनेटच्या किमतीही ठरवण्यात आल्यात. स्टारलिंक किटची किंमत भारतात तेहतीस हजारांपासून सुरू होणार आहेत, तर इंटरनेटचा प्लॅन हा महिन्याला तीन हजार रुपयांना असेल. पण स्टारलिंकने सुरुवातीलाच ट्रायल म्हणून प्रत्येक किटच्या खरेदीवर एक महिना इंटरनेट मोफत देणार असल्याचं सांगितलंय. एकीकडे भारतातल्या दुर्गम भागात इंटरनेट सेवा पोहोचवण्यासाठी सॅटेलाइट इंटरनेट येत आहे असं बोललं जात होतं, पण त्याची किंमत मात्र दुर्गम भागातील लोकांना परवडण्यासारखी नाहीये. ग्रामीण भागातील लोक इंटरनेटसाठी स्टारलिंकच्या किटवर तेहतीस हजार खर्च करतील का याबाबतही शंका व्यक्त केली जाते. पण येत्या काळात सरकारच्या मदतीने हे किट पुरवण्याचं कामही केलं जाऊ शकतं. शिक्षण आणि वैद्यकीय सेवांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी सरकार स्टारलिंक किट खरेदी करायला मदत करू शकतं अशी ही चर्चा सुरू आहे. स्टारलिंकला परवानगी देण्याआधी सरकारने जे लोक हे किट खरेदी करतील त्याची माहिती सरकारला देणं बंधनकारक केलंय. सुरक्षेच्या दृष्टीने सरकारने हे बंधन घातल्याचं बोललं जात आहे. विशेषतः सीमेलगतच्या राज्यांमध्ये कोण याची खरेदी करतंय याची माहिती सरकारकडे असणं महत्त्वाचं असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. स्टारलिंकला सुरुवातीला सरकारची ही मागणी मान्य नव्हती, मात्र आता स्टारलिंकने किट खरेदी करणाऱ्यांची माहिती देणं मान्य केलंय. इतक्या सगळ्या चर्चानंतर आता दोन महिन्यात स्टारलिंकचं इंटरनेट भारतात सुरू होईल असं सांगितलं जात आहे. ग्रामीण भागातील लोकांचा विचार करता स्टारलिंकने जाहीर केलेल्या या किमती योग्य आहेत का? तुम्हाला स्टारलिंक इंटरनेटच्या किमतीबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.